मित्रांनो, आज आपण आलो आहोत या अलिबाग बीचवर. खरं तर हा सगळा कोकणचा भाग, कोकणची माती म्हणजे खरोखर अतिशय पवित्र आणि अतिशय क्रांतिकारी अशी माती आहे. तर ही जी कोकणची माती, या मातीनं खरोखर संपूर्ण महाराष्ट्राला, संपूर्ण भारताला एक उज्ज्वल असं नेतृत्व या मातीनं दिलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या या पवित्र मायभूमीमध्ये, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महाडच्या क्रांतीमध्ये, लोकमान्य टिळकांच्या क्रांतीमध्ये आणि संपूर्ण महाराष्ट्रामधल्या उज्ज्वल भवितव्यासाठी ज्या ज्या नेत्यांनी मोलाचं कार्य केलं, अशा या क्रांतिकारी मातीमध्ये या कोकणच्या मातीचा समावेश होतो. तर खरोखर ही कोकणची माती म्हणजे संपूर्ण महाराष्ट्राला दिशा देणारी माती आहे आणि म्हणून अशा पवित्र मातीमध्ये आपण या ठिकाणी आज आलो. तर खरोखर या मातीचं मोल हे साधारण नाहीये, म्हणून या मातीला मी या ठिकाणी कपाळी टिळा लावतो आणि या कोकण भूमीला सलाम करतो की ही माती म्हणजे खरोखर क्रांतिकारी आणि सर्वांना ऊर्जा देणारी आणि प्रेरणादायी अशी ही कोकणची माती आहे.